सुजित, आपल्या जिल्हा प्राधिकरणाकडून जी रेस्क्यू टीम तुमची जी आता तिथे पोहोचलेली आहे घटनास्थळी, एकंदरीत काय परिस्थिती आहे सोलापूरमधून, काय सांगाल तुम्ही?
हा. सोलापूरमध्ये एकंदरीत प- पूर परिस्थिती म्हणजे आता आणि परत पाणी वाढ वाढायला लागले अशी आम्हाला हे पडले मेसेज.
बर, आता आपल्या कोल्हापूरमधून ज्या दोन टीम गेलेल्या आहेत, तुम्ही सर्वजण गेलाय, सर्वात प्रथम तुमचा सर्व तुम्हा सर्वांना धन्यवाद. अ, मला एक विचारायचा प्रश्न आहे, एकंदरीत परिस्थिती पाण्याची पातळी आणि आजूबाजूच्या गावातील लोकांना जे काय इकडे तिकडे म्हणजे अ, स्थलांतरित केलं जात आहे का, काय सांगाल का या संदर्भात?
अ, तिथून मग काही अ, एक दोन तीन गावं तिथून अ, तिथे म्हणजे स्थलांतरित करायला नाही अजून तिथे, म्हणजे अजून प्रशासना प्रशासनाने अजून काही ऑर्डर आम्हाला फॉलो केलेलं नाही तिथून कलेक्टर ऑफिसमधून.
बर, का काल तुमची दोन तुकड्या तुमच्या तिकडे तैनात करण्यात आलेल्या आहेत, मग दोन तुकड्या नेमक्या कोणकोणत्या भागामध्ये आता सध्या तैनात आहेत आणि काय परिस्थिती आहे? तुम्ही अ, घ- म्हणजे त्या प- ठिकाणी आहात की तुम्ही आता सध्या कुठे आहे?
एक टीम ही कलेक्टर ऑफिसला राखीव ठेवली आणि एक टीम इथं माढा या ठिकाणी पाठवली आहे. माढा या ठिकाणी पाठवली आहे. गावामधून त्या गावातील लोक हे करून आणले, बाहेर काढून ते आणले तिथे आता अ, तहसील कार्यालय माढा निवास केंद्र इथं एक उभारलं आहे तहसील कार्यालय. तिथं आम्ही आता आलो आहे.
हा.
तिथं तिथं काही लोक आहेत आणि डॉक्टरची टीम आहे इथं, त्यांना वैद्यकीय तपासण्याची टीम आहे इथं.
हं. हा.
आमची रेस्क्यूची टीम तिथं आहे आणि डॉक्टर टीम आहे, तसेच तहसीलदार ऑफिस मधनं काही अ, अधिकारी पण आहेत तिथे.
आता रेस्क्यू टीमच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम चालू आहे आणि अ, एकंदरीत कोणकोणत्या स- म्हणजे सुविधा तुम्ही लोकांच्या पर्यंत पु- म्हणजे पुरवत आहात किंवा कशा पद्धतीने लोकांना रेस्क्यू करण्याचं काम चालू आहे?
रेस्क्यू टीम म्हणजे एनडीआर एनडीआर मधले लो- काही लोक आहेत, अ, भारतीय नौ नौ भारतीय सेनेचे काही अधिकारी जवान इथे तैनात केलेले आहेत. म्हणजे बऱ्यापैकी हे काम चालू आहे युद्ध पातळीवर.
बरं, म्हणजे एकंदरीत पूर परिस्थिती आता आटोक्यात आहे की काय, नियंत्रणात आहे की अ, अजून पाणी वाढलेलं आहे, असं काय सांगाल काय?
पाणी आम- अजून मेसेज काय पडा आणि पाणी वा- वाढले म्हणजे स- पाण्याचा फ्लो, जो फ्लो आहे ना तो वाढत चाललेला आहे.
हं. ठीक आहे. Live Maharashtra nine साठी तुम्ही तिथून म्हणजे काम करत आहात, तुम्हालाही सलाम आमच्या संपूर्ण टीमकडून. आणि अशाच पद्धतीचं आपल्या कोल्हापूरची टीम त्या ठिकाणी दोन तुकड्या तैनात झालेल्या आहेत, तुम्हाला तिथं काम करत आहात त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद. आणि तिथून अपडेट आम्हाला अशाच मिळत राहू देत. Live Maharashtra nine साठी सुमित तिथून अ, आपल्याला लाईव्ह आहे, अ, पाहू शकताय तुम्ही.